नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन, विचारांचे करूया ग्रंथन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव सौ कल्पना हरचंद शिरुडे, सासर मेहुणबारे, माहेर पिंपळनेर. मी गणपतीचे गाणे सादर करीत आहे. तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला. तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला. काय सांगू तुला, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. पूजा केली मी नेमाने, वाट पाहिली मी प्रेमाने. पूजा केली मी नेमाने, वाट पाहिली मी प्रेमाने. वाट पाहिली मी प्रेमाने, वाट पाहिली मी प्रेमाने. या जगात तुझा गाजा वाजा असाच गाजू दे. या जगात तुझा गाजा वाजा असाच गाजू दे. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला. तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला. काय सांगू तुला, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. तुला उकडीचे मोदक बहु केले मी आवडीने, बहु केले मी आवडीने, बहु केले मी आवडीने. या जगात तुझा गाजा वाजा असाच गाजू दे. या जगात तुझा गाजा वाजा असाच गाजू दे. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला. तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला. काय सांगू तुला, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे.
गजानना तुझी कीर्ती, छान लंबोदर मूर्ती. गजानना तुझी कीर्ती, छान लंबोदर मूर्ती. एकदंता तुझे रे भक्त गुणगान गाती. एकदंता तुझे रे भक्त गुणगान गाती. या जगात तुझा गाजावाजा असाच गाजू दे. या जगात तुझा गाजावाजा असाच गाजू दे. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला. तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला. काय सांगू तुला, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. गणपती बाप्पा मोरया.